नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे ravayache ladoo कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो म्हणजेच 2 वाटी इतका रवा घेतलेला आहे. ravayache ladoo बनवण्यासाठी आपण या ठिकाणी बारीक रव्याचा वापर करणार आहोत. जाडसर रवा घेतला तर लाडू खाताना कचकच करतात. आता या ठिकाणी कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालून त्यामध्येच हा रवा घालून अगदी बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत. रवा भाजताना तूप एकदम घालायचे नाही, थोडे थोडे तूप घातल्यामुळे रवा छान भाजला जातो. अगदी सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर रवा खाली करपू शकतो. आता तुम्ही पहा, या ठिकाणी आपण रव्यामध्ये तूप घालून भाजल्यामुळे अगदी रव्याला रंग छान आलेला आहे. लालसर रंग झाला की गॅस बंद करायचा आहे. पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपला रवा छान भाजून तयार झाला आहे. आता तो थंड होईपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये आपण 1.5 वाटी साखर घालणार आहोत. म्हणजेच आपण रवा 2 वाटी घेतला होता तर साखर ही 1.5 वाटीच घ्यायची आहे. आता यामध्येच साखर घातल्यानंतर त्यामध्ये साखर बुडेल इतकेच पाणी घालून घेऊयात. आता साखर विरघळेपर्यंत ते सतत ढवळत राहायचं आहे, त्यामुळे साखर कढईला चिकटणार नाही. पहा, या ठिकाणी आपली साखर छान विरघळलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा दूध घातलेले आहे. दुधामुळे काय होतं की साखरेमध्ये जी मळी असते ती पाकामध्ये मिक्स झालेली असते, तर ती आपण काढण्यासाठी दुधाचा वापर केलेला आहे. आता चमच्याने पाकावरती येणारा फेस काढून घ्यायचा आहे. बघा, या ठिकाणी किती मळी निघालेली आहे. आता पुन्हा हे मिश्रण एकसारखे हलवून घ्यायचे आहे.
पाक तयार झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी बोटाने थोडेसे हाताला चिकटत असेल, तार जर तयार होत असेल तर आपला पाक तयार झाला असं समजायचं. आता यामध्ये 1 चमचा विलायची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेऊयात. हे छान मिक्स केल्यानंतर आपण भाजलेल्या रव्यामध्ये हा पाक गाळणीने गाळून घेऊयात, जेणेकरून काही जर कचरा असेल पाकामध्ये तर तो गाळणीत वरती राहू शकतो. पाक एकदम सर्व रव्यामध्ये घालायचा नाही, अगदी थोडा थोडा घालायचा आहे. जर लागला तर पुन्हा घालू शकतो. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. हे मिश्रण छान तयार झाले आहे. आता पाक त्या रव्यामध्ये मुरण्यासाठी 10 ते 15 मिनिट आपण तसेच झाकून ठेवणार आहोत. पहा, या ठिकाणी 15 मिनिटांनंतर आपला पाक रव्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी या ठिकाणी मनुक्याचा वापर केलेला आहे. आता हे पुन्हा एकजीव करून घ्यायचे आहे आणि लाडू वळायला सुरुवात करायची आहे. हे लाडू सहज वळले जातात. आता तुम्ही पहा, या ठिकाणी आपला किती छान लाडू तयार झाला आहे. आता याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू तयार करून घेणार आहे. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.